शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी कर्जमाफीच्या आशा वाढल्या, बच्चू कडूंच्या आंदोलनाला यश, राज्य सरकार समिती स्थापन करणार. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता राज्य सरकार कर्जमाफीसाठी समिती स्थापन करणार आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल, अजित पवार. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असे सरकारने कधीही म्हटले नसून आता राज्यातील शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी होणार आहे, अजित पवार यांची माहिती. पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या खात्यात 3438 कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी एकूण 3847 कोटी रुपयांची विमा भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. तर त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3438 कोटी रुपये जमा झाले असून अजून उर्वरित रकमेचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप सुरू असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, सोबतच तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार आहे, सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून आता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून आता सतर्कतेचा देखील इशारा. बच्चू कडू यांचं अन्नत्याग उपोषण मागे, राज्य सरकारकडून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन. बच्चू कडू यांना राज्य सरकारने मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले असून आता बच्चू कडू यांचे अन्नत्याग उपोषण आता स्थगित झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. सिंचन प्रकल्पांची कामे वेळेमध्ये पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. 381 सिंचन प्रकल्पांना आता मान्यता देण्यामध्ये आली आहे. मोती पिकवण्यासाठी सोने चांदी ठेवले गहाण, बँक कर्ज देत नसल्यामुळे शेतकऱ्यांची अडचण. पेरणीच्या कालावधीमध्ये पैशांचे जुळवाजुळव करण्यासाठी शेतकरी दागिने मोडत असल्याचे चित्र. क्या हुआ तेरा वादा म्हणत शिवसैनिकांसह शेतकऱ्यांचे राष्ट्रीय महामार्गावर जन आंदोलन, जनसामान्यांची फसवणूक करणारे सरकार, उल्हास गिरम यांचा आरोप. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्धव सेनेने रोखला रस्ता, राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान, राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता. मान्सूनच्या वाटचालीसाठी आता पोषक हवामान. नुकसानग्रस्तांना दिलासा देण्यासाठी आमदार सुरेश धस शेतकऱ्यांच्या बांधावरती, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची ग्वाही, पंचनामे देखील आता सुरू.
शेतकऱ्यांनो, फार्मर ID नसेल तर मिळणार नाही पीक विम्याचा लाभ. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID अनिवार्य करण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावे असे शेतकऱ्यांना आव्हान. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक ऐका. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक विमा भरपाई, जिल्हानिहाय अपडेट जाहीर. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या विदर्भातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 849 कोटी रुपयांची विमा भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार आतापर्यंत 652 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये सर्वाधिक विमा भरपाई आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. सौर कृषी पंप योजनेचा बोजबारा, शेतकरी त्रस्त. शासनाने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळावा यासाठी सुरू केलेली मागील त्याला सौर कृषी पंप योजना गेल्या 4-5 महिन्यांपासून रखडली आहे. तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांचे अर्जच पूर्ण होत नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची देखील नाराजी पाहायला मिळत आहे. वेळा येथील आता चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी देखील आता त्रस्त झाले असून सध्या शेतकऱ्यांमध्ये आता तीव्र नाराजी. माळीवाडा येथे फार्मर ID काढून घेण्याबाबत जनजागृती सुरू. राज्यातील शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारने फार्मर ID अनिवार्य केले असल्यामुळे आता राज्यातील अनेक ठिकाणी आता जनजागृती करण्यामध्ये येत आहे. कारण की आता फार्मर ID असेल तरच राज्यातील शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्य सरकारचे आव्हान. वादळी वाऱ्याचा कहर, केळी, संत्रा, लिंबू व पपई बागांचे मोठे नुकसान. उमरा महसूल मंडळामध्ये वादळी वाऱ्याचा मोठा फटका, शेतकरी हवालदिल, पंचनामा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. कांदा धोरणासाठी आता 19 सदस्यीय समिती, राज्य शासनाचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. देशामध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन महाराष्ट्रामध्ये होत असून आता महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बऱ्याच संकटांचा सामना करावा लागत आहे. याच कारणामुळे आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असल्यामुळे आता काहीसा दिलासा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 77 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, नुकसानीची तक्रार केली होती आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे झाले होते अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की आता फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होत असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 77 कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभाग गेला तरी कुठे, अधिकाऱ्यांचे दर्शनच होईना, बियाणे खताबाबतची माहिती कोणीच देईना. गोरेगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी खरीप हंगामामध्ये पेरणीच्या तयारीला लागला आहे. अशावेळी सुधारित वाण व खताबाबत कृषी विभागाचे मार्गदर्शन मिळणे अपेक्षित आहे. आता याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे चित्र. लाडक्या बहिणींसाठी 820 कोटी रुपयांचा निधी वळवला, सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप. आंदोलनाचा देखील इशारा पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींसाठी 820 कोटी रुपयांचा निधी वळवण्यामध्ये आला असल्याचा राज्य सरकारवर आरोप. चांगल्या दर्जाचे बियाणे वापरल्यास भरघोस उत्पादन होणार. खरीपाच्या काळामध्ये बोगस बियाणांची विक्री होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा आहे. बियाणांची खरेदी करताना शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा गहन विषय आहे. कर्जमाफी करताना कोणत्या घटकाची कर्जमाफी करावी याबाबत क्लिष्टताही आहे. त्यामुळे गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी समिती स्थापन करण्यामध्ये येणार आहे. या समितीच्या शिफारसीच्या अहवालावर आता कर्जमाफीचा निर्णय घेण्यामध्ये येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. कर्जमाफी नाही, उत्पन्नामध्ये घट, शेतकरी संकटामध्ये. बी बियाणे खते मशागतीसाठी शेतकऱ्यांपुढे अडचणी. मान्सूनला सुरुवात होत असताना खरीप हंगामातील पेरणीसाठी बी बियाणे खते मशागत या आवश्यक गोष्टींसाठी बळीराजाला पैशाची टंचाई जाणवत आहे. याचमुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करावी अशी देखील आता शेतकऱ्यांची राज्य सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 153 कोटी रुपयांची भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, नुकसानीची तक्रार केली होती आणि ज्या शेतकऱ्यांची नुकसानीचे आता पंचनामे झाले होते, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 153 कोटी रुपयांचा निधी वाटप सुरू. चांदीच्या दरामध्ये विक्रमी वाढ, खत, खोबरे आणि खोबरे तेल महागले. सध्या जर पाहायला गेलं तर चांदीच्या दरामध्ये झालेली विक्रमी वाढ हा सध्या बाजारपेठेमधील चर्चेचा विषय बनला आहे. सर्व प्रकारचे खत, खोबरे आणि खोबर तेलाच्या दरामध्येही तेजी आली आहे. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी केल्यामुळे सर्व प्रकारचे कर्ज मात्र स्वस्त होणार आहेत अशी माहिती देखील पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता खतांच्या दरामध्ये देखील आता वाढ असल्याचे चित्र. नांदेडला पुनर्रचित फळ पीक विमा योजना लागू. पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा मृग बहर ही योजना चिकू, पेरू, मोसंबी, लिंबू व सीताफळ या अधिसूचित पिकांसाठी अधिसूचित महसूल मंडळामध्ये आता राबवण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना नक्कीच योजनेचा फायदा होईल.
चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम 2024 या अंतर्गत म्हणजेच की नुकसान भरपाईसाठी त्याचबरोबर पीक विम्यासाठी राज्य सरकारने चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 39 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. आता या देखील जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, नुकसानीची तक्रार दिली होती आणि ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले होते म्हणजेच की पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता. शासन शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे आश्वासन पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना आता लवकरच नुकसान भरपाई देखील मिळणार. महाराष्ट्रामध्ये पुढील 5 दिवस धोधो पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. आता राज्यामध्ये पुढील 5 दिवस अतिशय मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सोबतच आता मान्सूनसाठी देखील पोषक हवामान पाहायला मिळत आहे. आता लवकरच मान्सूनची देखील पुढे प्रगती. राज्याचे कांदा धोरण ठरवण्यासाठी समिती गठीत. समितीच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची नियुक्ती पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये होणारे चढउतार, कांदा निर्यातीवर येणारे निर्बंध आणि त्याचा शेतकऱ्यांना होणारा परिणाम लक्षात घेऊन आता राज्य सरकारने कांदा धोरण तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी आता राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली आता समिती गठीत करण्यामध्ये येणार आहे. खानदेशामध्ये केळी दरामध्ये घसरण. खानदेशामध्ये केळी दरामध्ये आता या आठवड्यामध्ये क्विंटल मागे 100 ते 150 रुपयांची घसरण झाली आहे. आवकेमध्ये देखील आता घट होत आहे, परंतु हंगामी फळांची रेलचेल व जांभूळ आणि राममेवाची बाजारामध्ये आवक यामुळे आता केळी दरामध्ये काहीशी घट होत असल्यास देखील चित्र आहे. STBT बियाणांनी व्यापला 50% बाजार. अधिकृत कापूस बियाणे उद्योग संकटामध्ये, शेतकऱ्यांची आता फसवणूक होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. SDBT बियाण्यांनी बाजारामध्ये म्हणजेच की 50% बाजार व्यापला असल्यामुळे आता शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता. कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस परतला. वादळी वाऱ्यामुळे झाडे घरांची झाली पडझड. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये 15 दिवसांच्या दीर्घखंडानंतर पुन्हा पाऊस परतला आहे. मागील 2 ते 3 दिवसांपासून आता राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आली की तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.